नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. दोन चार दिवस मला वाटतं सगळ्यांची झोप उडालेली होती. पाच ऑगस्ट पासून हा सगळा बांगलादेशचा तमाशा सुरू झाला आणि त्याच्यानंतर आजपर्यंत म्हणजे जवळजवळ चार ते पाच दिवस केवळ हिंदूंच्या अनन्वित अत्याचाराच्या कहाण्या आपण ऐकल्या. कशा प्रकारे शेख हसीना वाजेद यांना बांगलादेशामधून पंचेचाळीस मिनिटांची नोटीस मिळाली आणि त्याच्यावरती त्यांना पलायन करावं लागलं हे ऐकलं. त्यांचे दोन मंत्री सहकारी यांना ढाका विमानतळावरती अटक करण्यात आली. अवामी लीगचे अनेक पदाधिकारी जे आहेत ते पळून भारतामध्ये येण्याच्या तयारीत असताना त्यांना पकडलं जातंय आणि त्यांना सैन्याच्या हवाली केलं जातंय, पोलिसांच्या सुद्धा नाही. असं सगळा माहोल बांगलादेशामध्ये आहे. अवामी लीगचे जे जे पदाधिकारी सरकारी पदांवरती होते तिथून त्यांना हटवण्याचं काम चालू आहे. नवीन सरकार आपले प्रतिनिधी नेमते आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये खरं सांगायचं झालं तर बांगलादेशामधल्या हिंदूंवरती कशासाठी हल्ले करायचे होते या लोकांना अजिबात समजत नाही. त्यातले अनेक हिंदू तुम्ही व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हिडिओ बघितले असतील, त्यामध्ये काही हिंदू तर म्हणतायत की आम्ही बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीचे मतदार आहोत, आम्ही कधी अवामी लीगलाही मत दिलं नाही, परंतु तरी सुद्धा हल्लेखोर थांबताना दिसत नाहीत. एक एकट्या स्त्रिया असतील घरामध्ये, पुरुष असतील, त्या सगळ्यांना आतमध्ये कोंडून दारं खिडक्या फोडून आत येण्याचा प्रयत्न करणारा जमाव असेल, घरं पेटवून देणारा जमाव असेल. आनंद नावाचे गायक होते, त्यांच्या घरामध्ये जवळजवळ पिढ्यानुपिढ्या जतन केलेली शेकडो वर्षांची वाद्य होती, ती वाद्य सगळी जाळून टाकली त्यांच्या घरासोबत. आणि इतर एक त्यांचा जो क्रिकेटर आहे जो हिंदू, त्याचंही घर जाळण्यात आलं. ही सगळी जी परिस्थिती आहे ती इथल्या हिंदूंना अतिशय विदीर्ण करणारी होती. आणि मग असं वाटायला लागलं की ह्या सगळ्या हिंदूंच्या रक्षणासाठी तिथे कोणीच नाही का? कोण असणार मित्रांनो? आजूबाजूला जर का तुम्ही आठ नऊ टक्के हिंदू उरलेले आहेत आज बांगलादेशामध्ये, तुमच्या आसपासची जी सगळी प्रजा आहे ती प्रजा कशी आहे लक्षात ठेवा. मी काल एक रात्री व्हिडिओ बघितला, तो अतिशय हृदयद्रावक होता. त्या एका बंगाली हिंदू कुटुंबामधल्या स्त्रियांवरती अत्याचार करण्यात आले. त्या घरच्या पुरुषाच्या नजरेसमोर त्याला ते बघायला लावलं गेलं. त्याच्यानंतर त्यांनी जीव वाचवण्यासाठी म्हणून जवळच्याच एका तलावामध्ये उडी घेतली, तर तो पाण्यात पोहत असताना चहूबाजूनी जमाव जमलेला दिसतो आपल्याला. जवळजवळ एक पाचशे हजार माणसं दिसतात आणि ती त्याला दगडाने ठेचून मारताना दिसतायत.
पाण्यात उतरलेल्या माणसाला सुद्धा अशा प्रकारे, म्हणजे तुम्हाला फक्त ह्या हिंदूंना काय करायचं होतं कळत नाही. आता त्याच्या जोडीची एक बातमी सांगते तुम्हाला की न्यूयॉर्क टाइम्स मध्ये एक बातमी छापली गेली आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलेलं होतं त्यांच्या हेडलाईन मध्ये की revenge attacks on Hindus, revenge attacks on Hindus in Bangladesh. आता ह्याचा अर्थ काय होतो, बदला म्हणून, बदला घ्यायचा, सूड घ्यायचा म्हणून हिंदूंवरती हल्ले होत आहेत. याचा अर्थ असा होत, त्यांनी पुढच्या बातमीमध्ये दिलेलं होतं की तिथले हिंदू जे आहेत ते शेख हसीना वाजेद यांचे मतदार होते, ते त्यांना मतदान करायचे आणि म्हणून त्यांच्यावरती हल्ले केले जात आहेत. हा जो एक गर्भित इशारा होता हा महत्वाचा होता. हे न्यूयॉर्क टाइम्सने लिहिण्याची काय गरज होती? ते हिंदू जे आहेत ते शेख हसीना वाजेदला मत देतात म्हणून, अन्यथा त्यांचे मतदार असते, बीएनपीचे असतील किंवा हसीना वाजेद यांच्या विरोधात मतदान करणारे असते तर त्यांची घरं काही जाळली गेली नसती. हा जो एक गर्भित अर्थ हे वर्तमानपत्र सांगू बघत होतं. आणि दुसरं असं की असे जर का तुमच्यावरती हल्ले झाले तर ते एक प्रकारे योग्यच आहेत, कारण तुम्ही तसे मतदान करत होतात, मग तुमचा सूड कोणी घेतला, बदला कोणी घेतला, तर त्याच्यामध्ये वावगं काय? असे जर का दोन गर्भित अर्थ इतकं महत्वाचं वर्तमानपत्र पसरवत असेल तर ती अत्यंत गंभीर गोष्ट होती. यानंतर या हेडलाईनच्या विरोधामध्ये जो गदारोळ उठला त्याच्यानंतर न्यूयॉर्क टाइम्सनी आपल्या हेडलाईन मधून त्यामधला एक तो जो शब्द आहे रिव्हेंज, हा शब्द, सूड, बदला हा शब्द काढून टाकला आणि ती बातमी तशीच ठेवली. परंतु माझे काही अमेरिकेतली दोस्त मंडळी आहेत त्यांनी सांगितलं की ती जी मूळ हेडलाईन आहे ती अमेरिकेत तशीच दिसते, तुम्हाला भारतात फक्त रिव्हेंज हा शब्द दिसत नाहीये, परंतु मूळ तिथली जी एडिशन आहे त्याच्यामध्ये तो शब्द तसाच ठेवण्यात आलेला आहे. तेव्हा ही सगळी जी नाटक कंपनी जी चाललेली आहे ही नाटक कंपनी बघून अधिकाधिक भारतामधले हिंदू अस्वस्थ आहेत आणि त्यांना काही ना काहीतरी घडावं असं वाटत होतं. याच्या जोडीला हे केवळ तुम्ही म्हणाल की बाबा कुठले तरी स्थानिक पातळीवरचे अतिउत्साही नेते आहेत, आक्रमक आहेत आणि ते अशा प्रकारचे हल्ले करतायत, हे काही सुनियोजित नाही, हे तर असं नेहमीच घडत असतं, त्याच्यामध्ये काही कुठल्या मोठ्या राजकीय नेत्याचा त्यांना मोठा काय आधार आहे असं नाही किंवा त्याच्या चिथावणीवरून हा जमाव असा करतोय असं नाहीये वगैरे वगैरे तुम्ही युक्तिवाद कदाचित ऐकले असतील, परंतु काही गोष्टींची वानगी देण्याची गरज आहे. आता उदाहरणार्थ मोहम्मद युनुस यांनी आठ ऑगस्ट रोजी तिकडे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. तात्पुरत्या म्हणजे हंगामी सरकारचे पंतप्रधान म्हणून मोहम्मद युनुस यांनी शपथ घेतली. ते मोहम्मद युनुस आपल्या ट्विटमध्ये असं म्हणतात बांगलादेशात जे झालेलं आहे it will spill over to neighbouring countries. ह्याचा अर्थ काय होतो की इथे जे घडलं त्याचं लोण जे आहे ते भारतापर्यंत पोचल्याशिवाय राहणार नाही, असं ज्या वेळेला मोहम्मद युनिस म्हणतात त्यावेळेला ते दिशा दाखवून देत आहेत की आता इकडचा सगळा केवास पुरे झाला, आता तिकडे बघा जरा. असं म्हणायचं होतं का या युनुस साहेबांना? कळत नाहीये. दुसरे एक त्यांच्या सरकारमधले महत्वाचे जे अधिकारी म्हणा किंवा उच्च पदावरची व्यक्ती आहे त्यांनी तर असं सांगितलं की ज्या प्रकारे हे सगळे हल्ले घडतायत हे लक्षात ठेवा की तुम्ही भारताने शेख हसीना वाजेद यांना आश्रय दिलेला आहे आणि बांगलादेशच्या शत्रूंना तुम्ही जोपर्यंत अशा प्रकारे मदत करताय तोपर्यंत तुम्ही बांगलादेशाकडून भारताला अनुकूल असेल अशा धोरणाची अपेक्षा करू नका. तर हे जे साहेब आहेत जे सांगणारे, हा इशारा देणारे, त्यांना हे सांगितलं पाहिजे की तुमच्या हाताखाली जोवर सरकार आहे तोपर्यंत बांगलादेशमधलं सरकार जे आहे ते भारताच्या हिताचे चार निर्णय घेईल ह्याची सुतराम शक्यता भारत सरकारने गृहीत धरलेली नाहीये. तेव्हा तुम्ही या धमक्याही देऊ नका की हसीना वाजेद ज्या आहेत त्यांना तुम्ही आश्रय दिलात म्हणून हे सगळं होतंय. सगळं थांबवून द्या. ही सगळी नाटकं ही भारतीय लोकांना पुरेपूर माहिती आहे. शेख हसीना इथे राहिल्या तर तुमचं काही बिघडण्याची गरज नाही. शहात्तर वर्षाची महिला आहे, ज्येष्ठ आहे, त्या इथे सुरक्षित आहेत, त्यांचे कुटुंबीय आनंदित आहेत, ते इथे आहेत, तेव्हा तुम्हाला काही बडबड करण्याची गरज नाहीये. तुम्ही देश चालवा आणि तो देश तुम्ही कसा चालवता आणि देशहिताच्या गोष्टी करता का नाही हे आता समजेल. आणखी एका तिसऱ्या गृहस्थांनी म्हटलं होतं की तिथले जे विदेश मंत्री होते हसीनांचे त्यांना तुरुंगात टाका, कारण ह्या माणसांनी देशद्रोहाचे निर्णय घेतलेले आहेत. कुठले देशद्रोहाचे निर्णय घेतले साहेब? अमेरिकेला तळ दिला नाही हा देशद्रोह होता, की चीनला तळ दिला नाही हा देशद्रोह होता, की तिस्ता प्रकल्प जो आहे तो भारताला दिला हा देशद्रोह होता या विदेश मंत्र्यांचा? काहीतरी समजून तर सांगा तुम्ही. ही परिस्थिती जी अशी आहे त्याच्यावरती मोदी सरकार कसा हाताची घडी तोंडावर बोट ठेवून बसलेला आहे अशा पद्धतीचं चित्र इथली माध्यमं जरूर रंगवतील. परंतु मित्रांनो, विदेश नीती जी असते ती अशा प्रकारे चालत नसते. जे सेक्युलर लिंबू पत्रकार आहेत आमचे, त्यांनी वर्तमानपत्रातून असेल, सोशल मीडियातून असेल किंवा तुमच्या युट्यूबर्स सारख्या प्लॅटफॉर्मवरून असेल, कितीही मतं मांडली तरी देखील सरकार आपलं काम करत असतं. आणि त्याच्या दोन गोष्टी तुम्हाला सांगेन. शेख हसीना वाजेद इथे पोचल्या, त्याच्यानंतर आपले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल त्यांना भेटले. जवळजवळ दीड तास ही बैठक झाली. काही सोपी गोष्ट नाहीये. दीड तास दोन नेते ज्यावेळी चर्चा करतात त्यावेळी त्यांच्यामध्ये काय काय ठरलं असेल ह्याची दिशा तुम्ही समजून घेतली पाहिजे.
दुसरी बाब अशी, या सगळ्यानंतर संसदेमध्ये उभं राहून भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी एकंदरीतच परिस्थिती कशी आहे, काय आहे याचं संसदेपुढे निवेदन मांडलं. सरकारचं त्याच्याबद्दलचं काय मत आहे आणि असेसमेंट आहे हे सुद्धा संसदेसमोर मांडलं. आणि त्याच्यामध्ये जयशंकर यांनी एक गोष्ट सांगितली, we are deeply concerned over the developments in Bangladesh. मी जर का विदेश नीतीचे जे कोणी अभ्यासक आहेत, तज्ज्ञ आहेत, त्यांना जर का विचाराल तर हे डीपली कन्सर्न हा जो वाक्प्रचार आहे तो फार गांभीर्याने घेतला जातो. आणि त्याच्याबाबत असं म्हणता येईल की भारत हा पूर्णपणे त्या परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहे. आणि डीपली कन्सर्न ह्याचा अर्थ असा होतो की जर का आमच्या हितसंबंधांना बाधा येणार असेल तर त्याच्याबाबत कारवाई करायला भारत सरकार मागे पुढे बघणार नाही, असा तो गर्भित इशारा जो आहे तो जयशंकर यांनी या भाषणामधून आणि तो वाक्प्रचार वापरून दिलेला होता, हे आपल्याला विसरता येत नाही. परराष्ट्र मंत्री आहेत, त्यांना त्यांच्या पदाची शान असते काही, आणि ती शान जी आहे, प्रतिष्ठा आहे, ती सांभाळून त्यांनी योग्य शब्दामध्ये केवळ बांगलादेशमधले पदाधिकारी नाही, निवडून आलेलं कोणीच नाहीये तिकडे आता सत्तेमध्ये, तिथे म्हणे टेक्नोक्रॅट्सचं सरकार चालणार आहे आणि हे मोहम्मद युनुस साहेब जे आहेत ते स्वतःला इकॉनॉमिस्ट म्हणून मिरवत असतात. तेव्हा अशा पद्धतीचे जे लोक आलेले आहेत त्यांना त्याच्यावरती गंभीर इशारा देण्याची गरज होती. ते लष्कर आहे, ते लष्कर काही निर्णय घेण्याच्या परिस्थितीत आहे, त्यांनी सुद्धा नोंद घेतली असेल. पण सर्वात मोठी नोंद जी आहे ती नोंद कोणी घेतली पाहिजे तर त्यांना बाहुलं म्हणून सत्तेवर बसवणारे जे अमेरिकन पॉलिसी मेकर्स आहेत, परराष्ट्र नीती त्यांची चालवणारे लोक आहेत, त्यांच्यासाठी एक मोठा इशारा होता. आणि हा इशारा जो होता तो खुद्द पंतप्रधान मोदींनी दिलेला आहे. मित्रांनो, मोहम्मद युनुस यांनी ज्या वेळेला पंतप्रधान पदाची शपथ घेतली त्यानंतर त्यांचं अभिनंदन करणारं ट्विट नरेंद्र मोदी यांनी केलं आणि त्याच्यामध्ये त्यांचं स्वागत केलं. तुम्ही देशाची संपूर्ण बिघडलेली परिस्थिती जी आहे ती सारवासारव करून ती सुरळीत कराल अशी आशा व्यक्त केली. आणि त्याचबरोबर safety and protection of Hindus and other minorities, म्हणजे हिंदू असतील किंवा अन्य अल्पसंख्य समाज असेल बांगलादेशमधला, त्यांचं संरक्षण आणि त्यांचे अधिकार यांचं जतन करणारे निर्णय आणि अंमलबजावणी तुमचं सरकार करेल अशी मी आशा व्यक्त करतो, असं मोदींनी त्या स्वागताच्या ट्विटमध्ये म्हटलेला आहे. हा इशारा सुद्धा खूप मोठा होता. आणि हा इशारा तुम्ही म्हणाल की हे काय असले कसले पुचाट शब्दामधले इशारे देत आहेत, पण हे पुचाट शब्दातले इशारे नसतात. विदेश नीती अशीच चालत असते. ती शब्दांच्या आडून खूप मोठे अर्थ, मला असं वाटतं की राजकीय नेते जे बोलतात ना त्याचे अर्थ काय काढायचे ह्याच्यासाठी खास वेगळे तज्ज्ञ प्रत्येक देशाच्या परराष्ट्र नीती खात्यामध्ये बसलेले असतात. आणि केवळ मोदीच असं नाही, परंतु अगदी शी जिनपिंग सुद्धा काय बोलले त्याचा अर्थ काय असतो, किंवा त्यांच्याकडचे इतर नेते बोलले, आपले जो बायडेन साहेब काय बोलतात, व्लादिमीर पुतीन काय बोलतात आणि त्यांचा नेमका अर्थ काय असतो, रोख कशाकडे आहे, ह्याच्यावर काथ्याकूट करून त्याचे अर्थ काढणारे लोक उपलब्ध असतात. तेव्हा जयशंकर आणि मोदी यांनी दोन गोष्टी या ठासून सांगितलेल्या आहेत की बांगलादेशामध्ये हिंदू सुरक्षित नाहीत, त्यांच्या सुरक्षेची आम्हाला काळजी आहे, आणि तिसरी गोष्ट त्यांची सुरक्षा आणि त्यांच्या अधिकारांचं जतन, संरक्षण हे नवीन बांगलादेश सरकारची जबाबदारी आहे असं भारत सरकार समजतो. या गोष्टी छोट्या नाहीयेत मित्रांनो. याचा अर्थ असा होतो की भविष्य काळामध्ये परिस्थिती सुधारली नाही आणि हिंदूंवरचे हल्ले थांबले नाहीत तर ते कारण दाखवून भारत बांगलादेशामध्ये कुठचीही कारवाई करू शकतो आणि त्या कुठच्याही कारवाईमध्ये आर्थिक नाड्यांचा एक मार्ग आहे, जो मार्ग अमेरिकेनेच सगळ्यांना दाखवून दिलेला आहे संपूर्ण जगाला. आणि ते आर्थिक नाड्या तर एका बाजूला ठेवा, परंतु परिस्थिती अशी झाली की जर का ह्या समुदायावरचे हल्ले थांबत नाहीत असं दिसलं तर भारताला लष्करी कारवाई करायला भाग पाडू नका, परिस्थिती टोकापर्यंत नेऊ नका, असा तो अनरिटन म्हणजे अलिखित इशारा हा या शब्दांमधून दिलेला आहे असं माझं मत आहे. इशारा दिलेला आहे, त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे, आपण काय करू शकतो याची चुणूक जाणीव करून दिलेली आहे, पण त्याचा परिणाम काही आहे का असं तुम्ही लोक विचाराल मला. परिणाम दिसला मला कालच मित्रांनो, एक व्हिडिओ बघितला मी, ढाका शहरामध्ये हिंदूंनी एक मोर्चा काढला, हिंदू रस्त्यावर उतरले सगळे एकत्र येऊन आणि त्यांनी आपल्यावरच्या हल्ल्यांचा निषेध केला, आपल्यावरच्या हल्ल्यांचा निषेध केला. केवळ हिंदूंवरचे नाही, त्यांची देवळं जाळली गेली, इस्कॉन मंदिर जाळलं गेलं. जे इस्कॉन मंदिर हे काही लाख बांगलादेशीयांना अन्नदान करत होतं, कुठलाही धर्म न विचारता, तू कुठल्या धर्माचा आहे हे विचारलं गेलेलं नव्हतं, पण ते मंदिर सुद्धा जाळलं गेलं.
अशा प्रकारे इतकं वाईट वातावरण आजूबाजूला असताना, सामाजिक परिस्थिती असताना तिथल्या हिंदूंनी धैर्य दाखवून ते रस्त्यावरती उतरले, ही गोष्ट सामान्य नाहीये. त्याचा अर्थ असा होतो की इतक्या विपरीत परिस्थितीमध्ये हिंदूंना संघटित करून रस्त्यावरती उतरवणं आणि तुम्ही मोर्चामध्ये भाग घेतलात तर तुमचं संरक्षण केलं जाईल अशी आशादायी परिस्थिती तिकडे निर्माण करणं, कोणीतरी आश्वासन देणारा तिकडे आहे, लक्षात घ्या तुम्ही, कोणीतरी आहे. आता त्याचं नाव आज आपल्याला माहिती नसेल, कधीतरी कदाचित दहा वर्षांनी सुद्धा समजेल, तेव्हा मी कदाचित इथे नसेन, पण तुम्हा सगळ्यांना माझे बोल नक्की आठवतील की कोणीतरी आश्वासन देणारा आहे, ज्याच्या आश्वासनावरती अवलंबून राहून ही हिंदू प्रजा रस्त्यावरती त्यांनी उतरून दाखवलं. आणि त्याचा दुसराही अर्थ असा आहे की मोदींनी आणि जयशंकर यांनी जो गर्भित इशारा केला त्या इशाऱ्याची नोंद केवळ हंगामी सरकारने घेतलेली नाहीये, बांगलादेशच्या तिथल्या सैन्याने घेतली आहे, पाकिस्तानच्या I S आयने घेतली आहे आणि अमेरिकेच्या प्रशासनाने घेतलेली आहे. भारताला टोकाला जाऊ देण्याची गरज नाही, परिस्थिती वेळीच सांभाळा, योग्य रीतीने प्रकरण हाताळा, अन्यथा आमच्यावरती दोष मारता येणार नाही आमच्या कपाळी. हा जो इशारा आहे हा महत्वाचा आहे आणि त्यातूनच हा जो मोर्चा आहे ढाका शहरातला तो आपल्याला घडताना दिसतोय. मित्रांनो, ह्याचा अर्थ असा की जे काही ठरवलं गेलं होतं की हिंदूंचं शिरकाण करायचं आणि त्यांना भारतामध्ये पाठवायचं, ह्याचा अर्थ एकच होता की हिंदू हिताचं रक्षण म्हणून, हिंदू राष्ट्र म्हणून वगैरे वगैरे बोलले जातं, त्या मातृ संघटनेमधून तयार झालेले नेते भारताच्या सर्वोच्च पदावरती आहेत आणि तरी सुद्धा ते हिंदूंचं रक्षण करू शकत नाही, इतके ते शंड आणि डरपोक आहेत. हा जो इशारा द्यायचा होता तो इशारा फापललेला आहे, फापललाय. आणि ते फापलण्यासाठी मोदींना फार काही करावं लागलं नाही. एक वाक्य पुरेसं होतं, काही शब्द पुरेसे होते, जयशंकर यांचे शब्द पुरेसे होते. त्याचा अर्थ काय होतो तो संबंधितांनी त्याची नोंद घेतलेली आहे. आणि म्हणूनच मी म्हटलेलं आहे माझ्या शीर्षकामध्ये सुद्धा की मोदींच्या इशाऱ्यावरती अमेरिकेला दोन पावलं मागे यावं लागलं, अमेरिका तळ्यातून मळ्यात आलेली आहे. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक जरूर शेअर करा. बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ बनवते आहे म्हणून ही खास विनंती आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच कायम ठेवा. धन्यवाद.